स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग भरतीतील प्रत्येक विभागानुसार म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यानुसार इथं निकाल लागायला सुरुवात झालेली आहे. जसे की सकाळीच मी तुम्हाला अपडेट दिलं होतं की सर्व जिल्ह्यानुसार वेगवेगळे निकाल लागणार आहे, तर ते सर्व निकाल आता लागलेले आहेत, जे की तुम्ही इथं बघू शकता. जसं की इथं हे पुणे विभागाचं आहे, पुढे जर विचार केला तर हे नागपूरचं तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. त्यानंतर पुढे जर विचार केला तर रत्नागिरी झालं, पुढे आपल्याला अशाच प्रकारचं ठाणे झालं, नाशिक झालं, अहमदनगर झालं, पुढे बघा अकोला जिल्हा, अशा प्रकारचे वेगवेगळ्या जिल्ह्यांचे तुम्हाला लिस्ट लागलेली बघण्यासाठी भेटेल. हे अमरावती जिल्ह्याचं झालं. तर हे जर म्हटलं तर आपलं जे क्लास 4 पद होतं, ठीक आहे, ग्रुप डी मधील क्लास 4 जे पद होतं ते तर त्या पदाचंही आपल्याला निकाल लागलेला बघण्यासाठी भेटलेला आहे. ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं selection list मध्ये नाव आहे आणि ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाहीये त्यांचं खाली नाव तुम्हाला दिलेलं आहे. जसे की इथं मी अमरावती जिल्ह्याचं इथं ओपन करून दाखवलेलं आहे. तर इथे बघा कॅटेगरी तुम्हाला दिसेल, जसं की दिव्यांगांसाठी इथं कोणकोणत्या विद्यार्थ्यांचं इथं सिलेक्शन झालंय त्यांची नावं दिसेल. त्यानंतर खाली ओपनचं तुम्हाला दिसेल, ठीक आहे. ओपन झाल्यानंतर तुम्हाला खाली अजून माहिती भेटेल. इथे बघा आपल्याला ओपनचं तुम्हाला दिसेल. त्यानंतर इथं ओपन एक्स सर्व्हिसमॅन झालं, त्यानंतर ओपन PT झालं, ठीक आहे, आरक्षणांतर्गत. त्यानंतर इथं SC जनरलचं दिसेल. त्यानंतर खाली आल्यानंतर SC आपल्याला आरक्षणांतर्गत येईल, ठीक आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर SC अंतर्गत जर म्हटलं तर आपल्याला जे पण भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त असेल त्यांची लिस्ट. त्यानंतर खाली आल्यानंतर ST general झालं. त्यानंतर ST मध्ये आरक्षणांतर्गत कोण कोणी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता त्यांच्या आरक्षणानुसार लिस्ट बघण्यासाठी भेटतील, ठीक आहे. आता इथपर्यंत आल्यानंतर सांगण्यामागचं कारण काय की थोडंसं खाली आल्यानंतर इथे बघा आता OBC झालं, आता हे OBC चे आणि त्यानंतर हे सर्व ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांची लिस्ट वरती बघण्यासाठी भेटेल. आणि हे सर्व झाल्यानंतर जसे की मी डायरेक्टली आता थोडंसं खाली येतो. आता इथून खाली बघा, इथून खाली आता ज्या पण विद्यार्थ्यांना जेवढे पण मार्क असतील त्यांचे मार्क दिसतील, ऑल कॅटेगरीचे विद्यार्थी एकत्रित दिसतील, ठीक आहे. तर वरती जे पण तुम्हाला नावं दिसतील त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. इथे बघा तुम्हाला इथे इथून खाली अशा प्रकारचं जे नाव आहे त्याच्या खाली जे पण विद्यार्थी असतील ते एकत्रित विद्यार्थी तुम्हाला बघण्यासाठी भेटतील, ठीक आहे. आणि जर म्हटलं तर या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय, इथून वरती विद्यार्थी जे पण आहेत त्यांचं सिलेक्शन झालंय आणि इथून जे खाली विद्यार्थी आहे तर त्यांचं सिलेक्शन झालेलं नाहीये, ते वेटिंग मध्ये. जे पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन व्हायचं असेल तर पुन्हा लिस्ट जारी केली जाईल आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे की नाही ते तुम्हाला कळवले जाईल, ठीक आहे. जेवढ्या जागा होत्या त्या जागांनुसार ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यानुसार प्रत्येक जिल्ह्यानुसार इथं लिस्ट जारी करण्यात आलेले आहेत. तर वरती जर तुमचं नाव असेल इथं कॅटेगरीनुसार तर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. अदरवाईज जर डायरेक्टली तुमचं खाली नाव असेल सर्व विद्यार्थ्यांच्या ऑल कॅटेगरीचे विद्यार्थी एकत्रित आहे तिथे जर तुमचं नाव असेल तर तुमचं सिलेक्शन झालेलं नाहीये, ठीक आहे. तर अशा प्रकारचं तुम्ही हे समजू शकता. जसं की हे बीड जिल्ह्याचं झालं. बाकी या सर्व pdf आपल्याला YBD Academy नावाचा आपला जो टेलिग्राम चॅनल आहे तिथे तुम्हाला भेटून जातील. आता कोणकोणत्या जिल्ह्यांच्या आतापर्यंत लागल्यात ते तुम्हाला दाखवतो. आता जस्ट मी जर म्हटलं तर 5 मिनिटांमध्ये अजून 2 जिल्ह्यांच्या लागल्या, पालघर आणि नाशिक ह्या आत्ताच लागले 5 ते 10 मिनिटांपूर्वी आणि दिवसभरातून सकाळी एक पण लागलेली नव्हती.
10 ते 11च्या दरम्यानमध्ये 1-2 जिल्ह्यांच्या लागल्या आणि त्यानंतर अशा प्रकारच्या भरपूर जिल्ह्यांच्या आतापर्यंत लिस्ट आलेल्या आहेत. अजून देखील आपल्याला 4-5 किंवा 10-12 जिल्ह्यांच्या बाकी आहेत विभागानुसार, तर त्या लिस्ट आल्यानंतर आपल्याला सर्व टेलिग्रामवरती भेटून जातील. आतापर्यंत जेवढे पण आलेत ते ऑलरेडी मी इथं अपलोड केलेले आहेत आपल्या YBD Academy नावाच्या टेलिग्राम चॅनलवरती. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर बघा, तुम्हाला फक्त जिल्ह्यांची नावं सांगतो, त्या जिल्ह्यांच्या लिस्ट लागलेल्या आहे. जर तुम्ही या विभागांतर्गत अर्ज केला असेल तर तुमचं इथे सिलेक्शन झालेलं आहे की नाही तुम्ही चेक करू शकता हे pdf download करून. जसे की पालघर जिल्ह्याची लागले नाशिक, नंदुरबार, नांदेड, त्यानंतर नागपूर, लातूर, कोल्हापूर, जालना, त्यानंतर जळगाव, हिंगोली, पुढे जर विचार केला तर गोंदिया, गडचिरोली, धुळे, धाराशिव, त्यानंतर पुढे छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, त्यानंतर बीड, अमरावती, अकोला, अहमदनगर, नागपूर, ठाणे, रत्नागिरी, त्यानंतर इथे पुढे आपल्याला नागपूरचं दिसेल. पुन्हा आपल्याला अशा प्रकारचं प्रत्येक जे पण मोठमोठे रुग्णालय किंवा जे पण आपल्याला मोठमोठ्या संस्था आहेत, ठीक आहे, गव्हर्नमेंटच्या, तर तिथे आपल्याला जागा बघण्यासाठी भेटलेल्या होत्या. त्या विभागानुसार त्या संस्थानुसार आपल्याला ह्या निकालाच्या लिस्ट लागलेल्या बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. इथे बघा आपल्याला पुन्हा काही जिल्ह्यांची नावं दिसेल, जसे की इथं पुणे सुद्धा पुन्हा पुन्हा आलेलं आहे. तर हे जर म्हटलं तर आपल्याला वेगवेगळे जे प्रादेशिक विभाग आहे त्यानुसार हे लागले. आता जर म्हटलं तर इथं प्रयोगशाळामध्ये आपल्याला या जागा होत्या तर त्यांच्यासाठी इथं लिस्ट लागले. इथं आपल्याला मनोरुग्णालय होतं तिथे ह्या लिस्ट लागलेले. म्हणजे विभागानुसार आपल्याला प्रत्येक जे पण ठिकाण असेल तिथे ज्या पण जागा असेल त्यानुसार या लिस्ट लागलेल्या आहेत. ठीक आहे, पुणे झालं, नागपूर, रत्नागिरी इथपर्यंत एवढ्या जिल्ह्यांच्या लिस्ट लागलेल्या आहेत, ज्या की सर्व आपल्याला YBD Academy नावाच्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जातील. आणि इथं जसं लागतील आता लिस्ट उद्या सकाळपर्यंत सर्व लागतील माझ्या अंदाजानुसार, तर सर्व लागल्यानंतर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जातील. तर काही करण्याची गरज नाही, फक्त टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे सर्व लिस्ट तुम्हाला download करून भेटून जातील. ठीक आहे, तिथून तुम्ही pdf फॉर्मॅटमध्ये download करू शकता आणि तुमचं नाव डायरेक्टली तुम्ही सर्च करू शकता. pdf open केल्यानंतर डायरेक्टली अशा प्रकारचं सर्चसाठी ऑप्शन असतं, तुमचं जे पण नाव असेल ते तुम्ही डायरेक्टली इथं अशा प्रकारचं इथं सर्च करू शकता. ठीक आहे, सर्च केल्यानंतर तुमचं नाव जे पण असेल ते हायलाइट होऊन येतं अशा प्रकारचं बघा. ठीक आहे, तर अशा प्रकारचं तुम्ही तुमचं नाव सर्च करू शकता आणि तुम्हाला किती मार्क्स आहेत ते तुम्ही इथे चेक करू शकता. या व्यतिरिक्त काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.